पिटेसूर येथे वाघाने शेतकऱ्याची शिकार करत हात आणि पाय शरीरापासून वेगळे केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तुमसर तालुक्यातील पिटेसूर येथील शेतकरी लक्ष्मण मोहनकर, वय अंदाजे पन्नास वर्षे, हे दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास आपल्या शेतशिवारात गेले होते. मात्र ते शेतावरून घरी परत न आल्याने त्यांच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी त्यांचा शोध घेतला. मात्र चार डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता दरम्यान पिटेसूर शेतशिवारात त्यांचा मृतदेह गावकऱ्यांना दिसून आला. लक्ष्मण मोहनकर यांच्यावर वाघाने हल्ला चढवीत ठार केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वाघाने लक्ष्मण यांचे हात आणि पाय शरीरापासून वेगळे केले. तर पहिल्यांदाच या परिसरात वाघाने मानवाची शिकार केली असून परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मृतकाच्या कुटुंबियांना वन विभागाने तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.